कसलं वारं सुटलं या. हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आहे ना, आज आमच्या गावचा बाजार आहे बघा, बुधवार आहे. आम्ही आहे ना जिंतीच आहे, जिंती तालुका करमाळा जिल्हा सोलापूर इथले. तर बघा, आमच्या इकडं आज आहे ना इतका पाऊस येतोय ना, लय पाऊस यायला लागलाय. जसं काय पावसाळा सकाळपासूनच आहे ना, आबाळ पण होता आणि गरजत ते आबाळ वरडत पण होतं, इजा पण लवत होत्या आणि दिवसभर ऊन पण नव्हतं बघा. तर आता संध्याकाळच्या टायमाला नेमकंच बाजारचा राडा करायला नाही पाऊस आलाय बघा. कसा पाऊस आहे ना तुम्हाला दाखवते. वारं कावार पण भरपूर सुटलेलं आहे. रुद्रान साक्षी येतं ना पाण्याला खेळत बसल्या ती आणि आम्ही इथं थांबलोय इथं पत्र्याच्या खाली बघा, भिजतोय त्याच्यामुळं. तर बाजारात होतो ना त्याच वेळेस लय वारंही सुटलेलं, सगळी बाजारावली बाजार भरायला लागलेली आणि असा पाऊस चालू झालाय ना. तुमच्या इकडं आहे का पाऊस नक्की सांगा कमेंट करून. आमच्या इकडं तर असा पाऊस चाललाय बघा. आता थोडासा कमी आला तर तुम्हाला दाखवते, अजून जास्त आला वारकावर सुटलं ना नंतर ना अजून दाखवते आणि सांगते. तुमच्या इकडं पण आहे का नाही पाऊस नक्की सांगा. आणि आता ही उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यात हे पाऊस येतोय नक्की कसं काय येतोय नानाला विचार बरं, अवकाळ घालणं कसं काय नाना बसले तर इकडं.
भारी येतो. ना.
शिंगणापूरची यात्रा असते, महादेवाचं तळं भरण्यासाठी पाऊस येतो.
हा बरोबर बरोबर.
हा.
कावडी पण चालले तर आता कावडी काल का परवापासून निघालेत ना.
हम्म. हा हा.
बरोबर. महादेवाची यात्रा ना तळ भरायला पाऊस येतो म्हणतात ना, तर त्याच्यासाठी हा पाऊस येतो या.
त्याच्यामुळे येतो.
हा, त्याच्यामुळेच येतो या. तर पावसा पाण्याची काळजी घेत जावा. वीज पण पडत्यात. मी बातमी बघितली, झाडाला म्हणजे पूर्ण झाडाला आग लागलेली अशी आणि साईडला सगळं वल्ल होतं, हे होतं ना, पाणी पाणी झालतं आणि झाड जळत होतं अख्खं. तर काळजी घेत जावा पावसा पाण्याचं, वाऱ्या कावराचं जास्त बाहेर पडत जाऊ नका आणि झाडाखाली बळ पण थांबत जाऊ नका. आपापल्या घरी आणि मोबाईलचं नेट एकदम बंद करून ठेवायचं. आम्ही आता ना नेट बंद करून व्हिडिओ चालू केला, नेट बंद या. <laughs> सगळ्यांची पळापळ उठली या. तर पाऊस कमी होतोय जास्त होतोय, दाजी कुठं बाहेर गेलेत काय माहिती, अजून काय आलं नाही तर बघा. तर वाढला पाऊस अजून.
ओय.
रानात तर स्लॅबवरती आपलं गहू तर पूर्णपणे झाकून ठेवल्यात, पण झाकलेत ना ताई, ताईच गेलती काल स्लॅबवरती, झाकलेत चांगलं, काय अडचण नाही. बाकीचा माल सगळा घरात आहे या.
खिडक्या नाही बंद बंद केल्या.
खिडक्या नाहीत बंद केल्या, काय माहित पाऊस येईन म्हणून आणि इतका येईन म्हणून. आम्ही पोपळजला होतो ना त्यावेळेस पण यात्रे दिवशी, मी तर म्हणते परत तिचे बिना निघला त्या दिवशी पाऊस नाही आला.
हम्म.
दुसऱ्या दिवशी पाऊस आला. पूजा मी स्वयंपाक करत होतो, भाकरी बनवत होतो, इकडं प्रियंका भाजी बनवत होती, लाईट गेली, पाऊस आला, सगळा राडा उठला, कुठं बसावं ती पण कळना.
हा ती होय. लय मजा आली पण.
सगळं घर गच्च भरलेलं, सगळे एका खोलीत गळम्याने बसले होते, लय भारी वाटलेलं. पण त्यावेळेस पण पाऊस आलता तेव्हा आम्ही तिकडे होतो. तर आज इकडं या. तर आमच्या जिंती गावाला बघा इतका पाऊस चाललाय. तुमच्या इकडं आहे का नाही नक्कीच सांगा. वाढतोय टिपका वाढतोय, कमी काय होय नाही. बरं झालं बाजार करून तरी आलो यारवारी, नाहीतर बाजारात पाऊस आला असताना घरी येताच आलं नसतं.
तर फायनली बघा आता आम्ही ना रानात आलोया आणि रानात आल्या आल्या बघितलं तर इतकं वारकावर पाऊस कमी झालाय रानात. गावात पाऊस जास्त झालाय, रानात कमी झालाय, पण वारकावर असं झालंय ना, कारण आहे ना हे बघा आपल्या घराला लावलेली तोरणं इथं दाराला लावलेली, तर फक्त एकच तोरण राहिले फक्त, बाकीची सगळी तोरणं जिकडं तिकडं झाली.
सगळी पडून गेली.
आणि ही बघा इथं ना ही तोरण आहे ना, ही फक्त इथं पडलेलं आहे बघा, हे खराब नाही झालेलं अजिबात.
ही इथंच पडलेलं.
आणि ही सगळी ओली झालेत आणि खराब झाले. तर ही येतं ना ही उडून अशी इकडं साईडला रानात गेलेली बघा, त्याच्यामुळे ती जास्त खराब झाली. ती स्वीटीने आल्यावरती गोळा करून आणली. तर ही बघा अशीच करते ती,
ते काय घेऊन गेला ते काय माहिती.
काय करणार?
त्याला ती खाऊ वाटतंय ती, काय नाही मोकळंच होतं ती.
कुरकुरे.
हे आणलं हिने, हिला खायचं होतं त्याच्यामुळे बिस्किट आणि हे काय आवडतं बारक्या पोरावून काय माहिती, तिने आणले तिला खायला, पण मी बसली खात. तर बघा इथं आहे दाजी. दाजी तर पावसात कुठं कुठं होता तुम्ही पावसात?
थांबलो होतो एका जागेवर, थांबलो होतो.
हा दाजी गावातच होतं बघा, म्हणजे पेटलाच होतं, तिकडून आलंच नव्हतं. आम्ही घरी आलो, दाजी तिकडंच होतं. आणि आता बघा आता सगळा अंधार पडला, त्याच्यामुळं भुईमुग ही काय बाहेरचं वातावरण दाखवू शकत नाही मी, कारण सगळा अंधार आहे. तर ही बघा कसा बसलाय आणि ती खाऊन देत नाही ती बरं का मला. मागाशीपासून यांनी या दोघांनीच एक बिस्किट खाऊन गेले. तर स्वीटीला आवडते त्याच्यामुळे स्वीटीसाठी ही बिस्किट, नानकेट, कुरकुर, खारी आणि काय अजून
बालुशा का काय आणलं की
आणि गुलाबजाम म्हणली होती, अजून चॉकलेटी, ही सगळं हिच्यासाठी ना.
पेप्सी आणलं तशीच इथं.
पेक्षा पाणी होऊन गेलं असं काय फ्रीज मध्ये ठेवा मग आता.
<laughs> मग काय. ए म्हण्या गोल्या जॅक्या, नाव काय आहे तुझं? नाव काय तुझं?
काय तुला पेप्सी खाऊ वाटते ग काय?
चांगले असतं तर
हो खो खो खी हो की.
ते हात चाटतंय ग, भेडावतंय तुला. तो पेप्सी लय कडक होत्या.
हो.
तो उलटीच धरली तू. चांगले का? हा.
सगळे हे झाले, यांना फ्रीज मध्ये ठेवा आता, सकाळ खाता येत्या.
अगं कडक आहेत की तरी पण कडक आहेत की. काय कडक आहे बघा.
बरं ही बाजार आता घरात गेल्यावर काढू. ही चॉकलेट मला आवडते, छान लागते बसल्या बसल्या खायला. तर हे बाकीचा बाजार भजी आणले ते घरात गेल्यावर काढू. हे तर राहू दे आता एवढं. तर बघा आमच्या इकडं असा एवढा पाऊस झाला, तुमच्या इकडं पाऊस झाला का नाही नक्की सांगा. आणि आल्या आल्या ना पहिला मोबाईल चार्जिंग करून घेतला बघा, कारण आहे ना आज दुपारपासूनच आमच्या इकडं लाईट नव्हती, कारण दुपारपासूनच आबाळ हे आलेलं, आबाळ ओरडत होतं, इजा लवत होत्या, त्याच्यामुळे लाईट गेली ती आलीच नव्हती. आता पाऊस बंद झाला, सगळं शांत वातावरण झालं, तेव्हा लाईट आली. या आल्या आल्या मोबाईल चार्जिंग केला थोडासा आणि मग व्हिडिओ घ्यायला सुरुवात केली बघा. तवर ही जिकडं तिकडं गेलेलं गोळा केलं, घरात बघितलं सगळं व्यवस्थित आहे का, कारण सगळ्या खिडक्या उघड्या होत्या, फक्त जाळी लावलेली.
तर घरात एकही टिपका आला नाही, काहीच नाही, फक्त बाहेरच जरा पाऊस पण इतका नाही झाला बरं का, कारण गाडी खाली येत नाही ना चिखल झाल्यावरती, पण गाडी सहज खाली आली आणि पेंड असं पायाला लागतात ना, चिखल लागतो, ते कुठंच लागला नाही. फक्त वारकावरच जास्त होतं आणि पाऊस गावात जास्त झाला या. इथं पाऊस कमी आणि वारकावर जास्त झाले असं मला वाटतं या, कारण आता अंधार आहे त्याच्यामुळे मी पण काही इकडे तिकडे गेली नाही बॅटरी घेऊन बघायला. तर चला असू द्या म्हणलं सांगावं तुम्हाला पण पाऊस आमच्या इकडं असा म्हणजे झालाय, कारण आता महादेवाचं तळ भरायचं आहे ना त्याच्यामुळं पाऊस होतोय. मग मी म्हणत होते अचानकच कसं काय म्हणजे उन्हाळ्याचं नाही का पाऊस यायला लागला, तर नानांना विचारलं मागाशी, तर नानांनी सांगितलं महादेवाचं तळ भरायचं त्याच्यामुळं पाऊस येतो या. तर जर वर्षी असतोय पाऊस बघा महादेवाचं तळ भरायचं असल्यावरती. तर असू द्या काहीच नाही. आता बनवायचा स्वयंपाक मस्तपैकी. आणि स्वयंपाक <coughs> काय बनवायचा ग स्वयंपाक?
आता आणलाय की बाजार करू की काहीतरी.
बाजार आणलाय पण करायचं काय?
मटकी.
मटकी. तर आज स्वयंपाक स्वीटी बनवणार आहे मस्त असा, मी आराम करणार आहे. पेप्सी खात बसली आहे बघा ही आता थंडीचं.
ती कसं बघतोय?
तर चला असू द्या, तुमच्या इकडं पण आहे का नाही पाऊस ते नक्की सांगा कमेंट करून. मी तर माझ्या गावाचं नाव सांगितले कुठं आहे ते, तुमचं गाव कोणचं आहे ते पण नक्की सांगा कमेंट करून. आणि आता ही ना कसा करून झोपतोय यार, आल्यापासून हे असंच करतोय या. हो की तो येतोय दिवाणवरती खाली पडायला जाईन ना असं झोपतोय या मान खाली टाकून. कारण म्हण्या आणि मण्याला काय करतो माहितीये का, जॅक्याला ना घरी जॅक्या नाही, जॅक्या आहे, गोल्याला अजिबात घरी थांबवून देत नाही. मण्या आणि गोल्या त्याला ना भांडून लावतात बघा बाहेर. सकाळी ना रात्री आपला भुईमुग भिजवून घेतलाय ना, तर बघा इथं बघा याला चिखल लागलाय, बघितलं का? थांब इथं, इथं थांब, इथं थांब तू. ही बघा चिखल आहे ना, तर ह्याने ना काय केलंय माहितीये, गोल्याला ना भांडणं करून चिखलात तिथं भांडणं करून त्याला लावलंय हाकलून घरातनं, आणि इथं येऊन बसला. हे बघा एक टिपका सुद्धा भिजला नाही, कुठं सुद्धा नाही भिजला, कारण ही घरातनं हल्लीच नाही. ती चावतो मला, चावतो चावतो होय र. तर चला हा असू द्या. आता मी काय करते, बाजार ही सगळा भरून ठेवते नीटनाटका व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं. वर स्वीटी घेऊन स्वयंपाक बनवून आणि व्हिडिओला करते इथं चेंज. म्हणलं सांगा तुम्हाला थोडंसं जरा पाऊस आमच्या इकडं आहे, तुमच्या इकडं आहे का नाही ती, त्याच्यामुळे व्हिडिओ घेतला होता. तर चला असू द्या, बाय, गुड नाईट.